नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये आणि आपले मिनी व्लॉग, छोटे व्लॉगमध्ये आज आपण दाखवणार आहोत गावामधले हॉटेल. बघा मित्र, आपण तालुका बारामती, जिल्हा पुणे, शिरसुफळ हे गाव आहे आणि इथे गावामधलं सर्वात प्रसिद्ध असलेलं हे मिठाईचं दुकान आहे. नाव आहे श्री दत्त अँड स्वीट्स. आणि तुम्ही पाहत असाल आणि सर्वात सुंदर, स्वच्छ आणि चविष्ट सगळे इथे पदार्थ बनवले जातात. आणि मी इकडे गावाकडे आल्यानंतर ह्याच हॉटेलमध्ये घेत असतो. बघा, आता आपण भेटूया. स्वागतम मित्र.
चहा घेतला आता.
Good morning, good morning. बघा मित्र, येथे सगळे कसे पदार्थ आहेत आणि इकडे समोसा, वडा, चहा आणि उपासाचे सगळे चिवडा, फरसाण, इतकं सुंदर दुकान आहे मित्र. आणि तुम्ही पाहत असाल की इथे येणाऱ्या ग्राहकांसाठी पण बसायची इतकी सुंदर व्यवस्था केलेली आहे. बघा मित्र, पाहत असाल तुम्ही. आणि हात धुण्यासाठी इथे बघा इतकी सुंदर व्यवस्था केलेली आहे. आणि हे गावामधलं सर्वात प्रसिद्ध असलेले हे स्वीट मार्ट आहे मित्र.
व्हेज.